मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, आज मित्रांनो काझड येथे मैदान संपन्न होणार आहे. ती म्हणजेच प्रथम क्रमांकाचं बक्षीस 51,000 आहे. कारण की 29 तारखेला आणि 30 तारखेला तुम्हाला माहिती आहेच, 5-5 लाखाचं ह्याच फाटीवर इथंच मैदान संपन्न होणार होतं. पण काही तांत्रिक अडचणीमुळे ही मैदान मित्रांनो रद्द केलेलं आहे आणि आजचं मैदान 30 तारखेचं तिथंच मित्रांनो होणार आहे. ती म्हणजेच आदतचं मैदान आहे मित्रांनो आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस 51,000 आहे. ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासुर पळणार का? कारण की ही मैदान 5 लाखाचं होतं तेव्हाच मित्रांनो अगोदरच नियोजन झालं होतं आपल्या बकासूरचं पळायचं आणि ते पण टॉपचाच पायरा होता, ते म्हणजेच कंदूरचा राजा आणि मित्रांनो बकासूर ही टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसणार होती. पण नक्कीच ह्या मैदानामध्ये आपल्याला पैत्याने दिसणार का, तर तेच मित्रांनो आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासूर ह्या मैदानामध्ये आपल्याला पैत्याने दिसणार नाही आहे. कारण की ही मैदान आदतचं असल्यामुळे आपल्याला बकासूर ह्या मैदानामध्ये दिसणार नाही पैत्याने. कारण की सर्वांना उत्सुकता असते, ती म्हणजेच आज मैदान होते तर ह्या मैदानामध्ये पैत्याने दिसणार का? सर्वांना मित्रांनो उत्सुकता असते, पळणार का नाही पळणार. तर तिच्यासाठीच मित्रांनो आपण व्हिडिओ घेऊन आलेलो तुमच्यासाठी की ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर ह्या मैदानामध्ये दिसणार नाही. तर पुढचं मित्रांनो नियोजन चाललेलं आहे बकासूरचं. तर बघा नक्कीच कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पैत्याने दिसतोय बकासूर, तशी अपडेट आपण नक्कीच घेऊन येऊ. आणि तसेच मथुर पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर पण या मैदानामध्ये दिसणार नाही आहे. कारण की ही मैदान मित्रांनो आदतचं असल्यामुळे आपल्याला ह्या पण मैदानामध्ये मथुर पण दिसणार नाही आहे आणि बकासूर पण नाही. हे दोन्ही पण नदी मित्रांनो टॉपच्या, मित्रांनो दोन्ही पण नदी टॉपचे तुम्हाला माहिती आहेच. तर ह्या मैदानामध्ये आपल्या दोन्ही पण नदी दिसणार नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता की दिसणार आहे का ते सांगणार होतं. त्यात बकासूर पण दिसणार नाही, मथुर पण दिसणार नाही, दोन्ही पण नदी आजच्या मैदानामध्ये दिसणार नाही, कारण की आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.